नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या simply marathi recipe मध्ये. तर आज आपण बनवणार आहोत खमंग आणि खुसखुशीत अशा मेथीच्या भाजीच्या वड्या. दरवेळेसच आपण मेथीची कोरडी भाजी किंवा मग चण्याचं कूट लावून असलेली भाजी, थालीपीठं दशम्याच बनवतो, परंतु आज आपण इथे बनवणार आहोत खमंग आणि खुसखुशीत अशा मेथीच्या भाजीच्या वड्या आणि त्यासोबत गरम गरम वाफाळती अशी कढी. कढीसोबत या वड्या अप्रतिम लागतात आणि ह्या वड्या खमंग आणि खुसखुशीत कशा करायच्या हे जर बघायचं असेल तर व्हिडिओला कुठेही स्किप करू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचंही विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन वाट्या मेथी घेतलेली आहे, खुडून घेतली होती अगोदर, त्यानंतर दोन ते तीन पाण्याने स्वच्छ ही धुवून घेतलेली आहे. मेथी आपल्याला चिरून घ्यायची नाही आहे, चिरल्यानंतर मेथी ही कडू होत असते. त्यानंतर इथे मी एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर यापेक्षा थोडी छोटी वाटी आहे, त्या वाटीने मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. ज्या वाटीने मी ज्वारीचं पीठ घेतलं त्याच वाटीने मी इथे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे आणि बाजरीचं पीठ घेतल्यानंतर त्याच वाटीने मी इथे अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर साधारणपणे पाच ते सहा पोहे खायचे जे चमचे असतात तेवढं तांदळाचं पीठ मी इथे घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मसाल्यांमध्ये मी टाकून घेतलेली आहे साधारणपणे अर्धा ते पाव चमचा हळद आहे. त्यानंतर दोन ते अडीच चमचे लाल तिखट आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखट कमी जास्त करू शकता. त्यानंतर आहे इथं ओवा. त्यानंतर इथे मी टाकून घेतलेला आहे धने जिरे पावडर साधारणपणे एक चमचा. त्यानंतर इथे आहे साधारण दोन ते तीन चमचे तीळ आहे. त्यानंतर आहे आलं आणि लसणाची पेस्ट साधारण एक चमचा. त्यानंतर इथे मी टाकून घेतलेला आहे साधारण अर्धा चमचा हिंग. हिंगामुळे या वड्यांची चव खूप छान लागते. त्यानंतर एक चमचा खसखस आहे. खसखस आपल्याला टाकून घेतल्यानंतर इथे चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचे आहे. हे जे सगळे मसाले आहेत आपल्याला सर्वप्रथम मिठा आपलं जे पीठ आहे ते सगळे मिक्स करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने न पाणी टाकता पहिले आपल्याला सगळे जे मसाले आहेत किंवा पीठ आहेत हे सगळे पहिले एकत्र करून घ्यायचे आहेत आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. आपल्याला जास्त पाण्याचा वापर इथे करायचा नाही आहे. थोडं थोडं पाणी टाकून हा जो गोळा आहे हा आपल्याला इथे तयार करून घ्यायचा आहे. साधारणपणे इथे मला दीड ग्लास मी पाण्याचा वापर केलेला आहे. दीड ग्लास पाण्यामध्ये हे सहज पीठ मळून होतं, तुम्ही बघू शकता. अतिशय थोडं थोडं पाणी करून टाकून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला हे पीठ सैलही मळायचं नाही आणि जास्त घट्टही मळायचं नाही.
मध्यम असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आपलं इथे हे पीठ आता मळून झालेलं आहे. अशा पद्धतीने हे पीठ मी इथे मळून घेतलेलं आहे. त्यानंतर याला तेल लावून सुद्धा आपल्याला छानपैकी हे पीठ सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता हे पीठ जास्त तुम्हाला सैलही वाटत नसणार आणि जास्त घट्टही नाही. अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी थोडं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल टाकून सुद्धा आपल्याला हे जे पीठ आहे हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि त्यानंतर आपल्याला याचे समान गोळे तयार करून घ्यायचे आहे. समान गोळे तयार करून झाल्यानंतर याचे जवळपास सहा ते सात मी समान असे गोळे तयार करून घेतले आणि ते आपल्याला आता लांबट असे तयार करून घ्यायचे आहेत. रोल टाईप असे गोल गोल असे लांबट असे हे रोल आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. आता हे आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. बारीक असे आपल्याला याचे रोल हे तयार करून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथून आपल्याला वरतून थोडी तीळ लावून घ्यायची आहे. तिळीमुळे काय होतं की वड्या ह्या दिसायलाही खूप छान दिसतात आणि खायलाही खमंग लागतात, म्हणून वरतून थोडी आपल्याला तीळ ही लावून घ्यायची आहे. अशा पद्धतीने वरतून मी थोडी तीळ ही टाकून घेतलेली आहे.
असे जर चप्पट केले ना ते कापायचे राहते.
आणि नंतर तीळ टाकून झाल्यानंतर याला थोडं प्रेस करून घ्यायचे आहे, दाबून घ्यायचे आहे की जेणेकरून ज्यावेळेस आपण ह्या वड्या ज्या आहे ते तेलात तळू त्यावेळेस जी तीळ आहे ही सुटणार नाही.
नाही, पोळपाट घे, पोळपाटवर असे ठेवून दे. पोळपाट म्हणा ताट.
त्यानंतर इथे मी जाळीची प्लेट घेतलेली आहे. माझ्याकडे इडली पात्र आहे, त्या इडली पात्रामधील ही एक जाळी आहे. त्या जाळीला मी पूर्ण तेल लावून घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे नसेल तुम्ही कढईत ते पाणी गरम करू शकता आणि जाळीमध्ये ठेवून ह्या जे रोल आहे ते वाफवून घेऊ शकतात. अशा पद्धतीने आपल्याला हे जे आपण रोल तयार करून घेतले ते पिठाचे ते ठेवून घ्यायचे आहेत. इथे मी सात रोल तयार करून घेतले होते, त्यापैकी मी पहिले चार रोल हे वाफवून घेते आहेत, कारण की जसं जसं हे पीठ फुलतं म्हणजे शिजतं तसं हे पीठ फुलतं. तर इथे मी पहिलेच पाणी थोडं गरम करून घेतलेलं होतं. त्यानंतर आपल्याला आता हे जवळपास पंधरा ते वीस मिनटं आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. इथे साधारण आता वीस मिनिटानंतर मी इथे चेक करून घेते की हे आपलं पीठ शिजलं आहे की नाही. सुरीच्या साहाय्याने आपण बघूया. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं हे जे रोल आहेत कणकेचे ते शिजलेले आहे छानपैकी. तुम्ही बघू शकता कुठेही कणिक ही लागत नाही आहे. तर थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकता की अतिशय सहजपणे हे उचलले जात आहे. खूपच सुंदर हे वाफवून तयार झालेले आहे. त्यानंतर थोडा वेळ मी यांना थंड करून घेत आहे. थंड झाल्यानंतर याच्या आपल्याला वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तुम्हाला वाटत असेल की जर मेथी चिरली नाही तर याच्या वड्या होतील की नाही, तर सहजपणे याच्या वड्या या होत असतात. मेथी जर चिरली गेली तर ती मेथी ही जास्तच कडू लागत असते, म्हणून अशा पद्धतीने तुमच्या आवडीनुसार साईजनुसार तुम्ही या मेथ्याचे जे वडे आहेत त्या तुम्ही कापून घेऊ शकता. अशा पद्धतीने मी सगळ्या ज्या वड्या आहेत मेथीच्या त्या मी कापून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला ह्या ज्या वड्या आहेत ह्या कापून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता इथे मी सगळ्या वड्या या कापून ठेवलेल्या आहेत आणि तळून यांची चव ही दुप्पट होत असते. त्यानंतर इथे मी कढईत तेल गरम करून घेतलेलं होतं. पहिलेच मी तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तुम्ही बघू शकता इथे आता थोडं मीडियम आचेवरती आपल्याला ह्या ज्या वड्या आहेत या जवळपास साधारण चार ते पाच मिनटं तळायला लागतात. तुम्ही बघू शकता की तेल गरम आहे आणि छानपैकी आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत खुसखुशीत अशा या वड्या ह्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता इथे आपल्या आता वड्या ज्या आहेत मेथीच्या त्या तळल्या जात आहेत. सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत. इथे ज्या वड्या आहेत त्या कंटिन्यू खालीवर आपल्याला करत राहायच्या आहेत, तळून घ्यायच्या आहेत छानपैकी सोनेरी रंग येईपर्यंत. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका आणि या वड्या नक्कीच बनवून बघा. थंडीच्या दिवसांमध्ये मेथी ही भरपूर प्रमाणात उपलब्ध असते, तर ह्या वड्या तुम्ही नक्कीच बनवून बघा. तर इथे आता आपल्या या ज्या मेथीच्या वड्या आहेत ह्या तळून झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता एक्स्ट्राचं जे तेल आहे ते आता याच्यातून आपल्याला निथळून घ्यायचं आहे. एक मोठ्या झाऱ्यामध्ये मी या वड्या सगळ्या काढून घेते आहे आणि तुम्ही बघू शकता रंग अतिशय सुरेख आणि खायला तर अप्रतिमच लागतात. तुम्ही बघू शकता इथे की आपल्या ह्या ज्या वड्या आहेत या खमंग आणि खुसखुशीत ह्या तयार झालेल्या आहेत. रंग म्हणाल तर सुरेख, खूपच छान. चला तर मग रेसिपी जर आवडली असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि हो, जाता जाता तेवढं मात्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्ही नक्की वड्या करून बघा.